नमस्कार मित्रांनो, आज आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्याची भगवान शिव आणि पार्वतीची कहाणी सांगणार आहे. खूप दिवसापूर्वीची गोष्ट आहे. श्रावण महिना होता. भगवान शिव आणि पार्वती कैलाश पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वतीने पृथ्वीवर बघितले की शिवलिंगावर कोणी दूध तर कोणी दूरवरून गंगेचे पाणी आणून घालू लागले आहेत. तेव्हा माता पार्वतीने भगवान शिवाला विचारले, प्रभू, पृथ्वीवर सर्व लोक तुमच्यावर खूप सारे दूध, पाणी, फुले इत्यादी वाहत आहेत, याचे यांना काय फळ मिळणार आहे? तेव्हा भगवान शिव म्हणाले, पार्वती, श्रावण महिन्यात मला पाणी अर्पण करण्याचे एवढे महत्त्व आहे, जे मला पाणी दूध अर्पण करेल त्याला स्वर्गाची प्राप्ती होईल. हे हे ऐकून देवी पार्वतीला राहवलं नाही. त्यांनी पुन्हा विचारलं, प्रभू, हे लाखो करोडो लोक पाणी दूध अर्पण करत आहेत, हे सर्वजण स्वर्गात जाणार का? तेव्हा शंभू महादेव म्हणाले, देवी पार्वती, शरीराला आंघोळ घालण्यापेक्षा मनाला आंघोळ घातलेले म घातलेले महत्त्वाचे जास्त महत्त्वाचे आहे. तेव्हा देवी पार्वती म्हणाली, हे कसं कळणार की कोण मनातून आंघोळ घालत आहे? तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे तर भक्ताच्या मनावरून कळते देवी. तेव्हा भगवान शिव म्हणतात, चला देवी, आज मी तुम्हाला पृथ्वीवर घेऊन जातो आणि तिथेच आपल्या आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तरे मिळतील. तेव्हा भगवान शिवाने स्वतःला कुरूप कुष्ठरोगी बनवले आणि माता पार्वतीला एका सुंदर स्त्रीचे रूप दिले आणि दोघेही एका शिव मंदिराच्या बाहेर बसले आणि त्या मंदिरा मंदिरातून जोही भक्त जाईल त्याला म्हणायचे की मी खूप गरीब आहे, माझे पती कोडी आहेत, त्यांना खांद्यावर घेऊन इथंपर्यंत आली आहे. ऐकलं आहे की या या भगवान शिवाच्या मंदिराची खूप मान्यता आहे. माझ्या पतीच्या हातून एक तांब्या पाणी पिंडीवर अर्पण केले तर हे या कुष्ठरोगापासून मुक्त होतील. परंतु मी खूप थकलेली आहे, दोन दिवस दिवसापासून काही नाही खाल्लं, तर मला मदत करा. प्रत्येकजण बघत असे आणि दूर जात असे. सुंदर स्त्रीला बघून कोणी म्हणत असे की तू किती सुंदर आहेस, या कुष्ठरोग्याला सोड आणि माझ्यासोबत चल. असंच बघत बघत सायंकाळ व्हायला आली आणि तिथे एक मजदूर आला आणि माता पार्वतीला म्हणाला, माता, काय झालं, आपण दुःख दुःख दुःखी का आहात? माता पार्वतीने सर्व वृत्तांत त्या मुलाला सांगितला. तेव्हा तो म्हणाला, माझ्या आईने मला थोडी शिदोरी दिली होती. तुम्ही थोडी खाऊन घ्या. तुम्ही कली तुम्ही कलियुगातील एक अशी स्त्री आहात जी आपल्या पतीची अशी सेवा करत आहे. मी तुम्हाला प्रणाम करतो आणि तुमच्या पतीला माझ्या खांद्यावर घेऊन भोले बाबाच्या दर्शना दर्शन घडवून आणतो आणि पाणी अर्पण करतो. त्यांनी कुष्ठरोगी रोगीच्या रूपात आलेल्या शंभू महादेवाला उचलून अन्न मंदिरात घेऊन जातो आणि मंदिरात घेऊन जातो. दर्शन घडवून आणले. तेव्हा शंभू महादेव म्हणाले, पार्वती, बघितलंस का? या लाखो करोडो लोकांमधून या एका व्यक्तीने मनातून स्नान घातले आहे. हा मनुष्य स्वर्गात जाईल. ब चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला दुसरी कोणती कथा माझ्याकडून ऐकायची आहे ते पण सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया. शरणो शरणार्थी.